राज्यातील हवामानात सातत्यानं बदल होत आहेत. कुठं जोरदार पाऊस पडत आहे तर कुठं उन्हाचा चटका जाणवत आहे. दरम्यान यावर्षी आतापर्यंत राज्यातील बहुतांश जिल्ह्यात चांगला पाऊस झालाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यातील बहुतांश भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेग आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. देशातील जवळपास निम्मी शेतजमीन ही जून ते सप्टेंबर या कालावधीत पडणाऱ्या पावसावर अवलंबून आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार ला निनाच्या प्रभावामुळे यावर्षी मान्सूनचा मुक्काम वाढणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सिंधुदुर्गात सध्या पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळत आहेत. पुढील 1 ते 2 दिवस तीच स्थिती राहणार आहे. मात्र 2 सप्टेंबरपासून.